हॅलो यूट्यूब फॅमिली, मी तुमचा मित्र सूरज. डोमिनार. आपलं काय एकच रूट आहे भावांनो, या टायमाला कामावरती, दुसरं सध्या तरी काही नाही. लाईफ मध्ये भावांनो आता एन्जॉय करायचे दिवस गेले, आता कमवायचे दिवस झाले सुरू. कंटाळा आला यार भरपूर आज. आजचा दिवस मला बोरिंग वाटतोय. Recording on. अखंड हिंदू राष्ट्र, जय श्रीराम. हे तर लवकर लवकर व्हायला पाहिजे भावांनो. मराठी लँग्वेज टिकून ठेवा. आता सध्या खूप काम चालू आहेत. Recording start. आज काय जास्त काय बोलायला नाही माझ्याकडे. आपला काय सेम रूट, काय बोलू समजत नाही सध्या तरी. तर ट्राय करेल मी डेली व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. कंटाळा आला यार. आता जाईल राईटला, आपल्या गावी जायचंय मला. तुम्हाला तर माहिती असणारच माझं गाव कोणतं आहे.
<laughs> चुकीचा पल्ला घेतला मी इथून. ठीक आहे, तर डायरेक्ट इथून टर्न मारून कल्टी. तो अपलोड करेल जाताना व्हिडिओ. आणि न्यू सॅडल बॅग पण मी घेतले बाईकसाठी आपल्या व्हाईट अशा, त्याचा पण रिव्ह्यू टाकेल, त्याची अनबॉक्सिंग टाकेल. त्यानंतर मी माझी ते ब्लॉग असेल तो गावी जाऊन लगेच मी एडिट करून लगेच टाकेल. त्यामुळे रिव्ह्यू हे पण टाकायचं अनबॉक्सिंग. चांगलं तर आहेत. मी सोलोवाले मागवल्या, टू अपवाली पण होती, पण टू अपवाली मला एवढी काय नीड नव्हती त्याची, म्हणून मी नॉर्मल मागवल्या सोलोवाल्या. कारण काय मी जास्त राईड तर मोठ्या मारत नाही, नॉर्मलच मारतो. 42 लिटर माझ्यासाठी खूप आहेत. प्लस माझी बॅग पण असते, तर नाही नीड लागत मला एवढी काय. समोर पोरं वगैरे काय मस्त आहेत. हे बघा, हे बघा, आहे का तो? चांगली पोरं होती, एकदम क्यूट. हाय ग, तीच लाईफ चांगली असते यार लहानपणाची. आता गरमी झाली सुरू परत. खतरनाक साऊंड, खतरनाक. भाऊ सिग्नल नको तोडूस, चुकन मुंबई पोलिसांनी बघितले आपले व्हिडिओ <laughs> तर फाईन लागेल तुला. जस्ट किडिंग भावानो.
माझा थोडा आवाज आहे ना, असं वाटत असेल ना तोंडातून तोंडात बोलतोय, हे मे बी आहे ना बालाक्लावा घालून ना प्रॉब्लेम होतोय मला, जास्त बोलायला जमत नाही, म्हणून बहुतेक युट्यूबर ना जास्त बालाक्लावा घालत नाही हेल्मेटच्या आत घालतात तेवढं तर कॅप बस तेवढंच. आणि मला पूर्ण माझं तोंड आहे ना स्ट्रेच नाही करायला मला भेटत त्यांनी, आणि हा प्रॉब्लेम आहे. Low fuel, low fuel. या चैनच्या आवाजाच्या आईची बेंचवर बाबांचा बार आहे. बाबा. तो पण स्कूटीवाला बिचारा बघत असेल, आई लावला काय करतोय का नक्की. ना आज ठरवलंय मी, आज एक पण सिग्नल नाही तोडणार. आज मनापासून सिग्नलचं पालन करायचं. ए ती येलो लाईट होती म्हणून मी डायरेक्ट रपटवली तिथून, इतकं काय नाही. <laughs> लेट झालं भावांनो कामावर जायला आपल्याला आज थोडस, जास्त नाही, 5 मिनिटं लेट, म्हणजे जेमतेम 15 ते 20 मिनिटं लेट होईल. भावांनो सपोर्ट करा यार फक्त, बस सपोर्ट आला ना तर बरं वाटतं माहिती व्हिडिओ बनवायला. सपोर्ट करत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब फुकत राहा.
सध्या माझा इश्यू चाललाय माईकचे, भरपूर इश्यू चाललाय. जोपर्यंत मला माईक एक चांगला भेटत नाही ना, तोपर्यंत हा कंटाळा येतो माहिती आहे व्हिडिओ बनवायला. मेन तर आवाजच आहे. मोटो ब्लॉगिंग मध्ये आवाज चांगला असेल ना, एक वेळ तुमची क्वालिटी नसेल ना चांगली तरी चालेल, पण माईकची क्वालिटी कंपल्सरी पाहिजे चांगली, ती मॅटर करते भरपूर. तीच नसेल तर ऑडियन्स जास्त नाही बघत मग व्हिडिओ. चला तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. असंच भावांना सपोर्ट करा.